श्री स्वामी समर्थ आणि balumamaच्या नावानं चांगभलं. राशीनुसार व्यक्तींचे संभाव्य वर्तन आणि वागणूक. प्रत्येक राशीचा काही विशिष्ट स्वभाव, वागणूक आणि जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो. त्यापैकी पुढीलप्रमाणे आपण प्रत्येक राशीचा स्वभाव कसा असतो ते जाणून घेणार आहोत. राशीविषयक अभ्यासकही नाही आणि भविष्यही सांगत नाही. मी फक्त राशींच्या विषयी थोडी माहिती गोळा केली आहे, ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मेष राशी. स्वभाव आत्मविश्वासपूर्ण, धाडसी, जलद निर्णय घेणारे, वागणूक थोडेसे हट्टी, लवकर चिडणारे पण मन स्वच्छ असणारे असे मेष राशीचे लोक असतात. वृषभ राशी. स्वभाव स्थिर, संयमी, खाण्यापिण्याची आवड, वागणूक मेहनती, थोडे हट्टाग्रही पण प्रेमळ अशा स्वभावाचे वृषभ राशीचे लोक असतात. मिथुन राशी. स्वभाव बोलके, हुशार, उत्साही, वागणूक दोन विचारामध्ये गोंधळलेले पण नेहमीच सामाजिक अशा प्रकारचे मिथुन राशीचे लोक असतात. कर्क राशी. स्वभाव भावनिक, कुटुंबप्रिय, काळजी करणारे, वागणूक लाजाळू पण जबाबदारी आणि प्रेमळ. सिंह राशी. स्वभाव नेतृत्व गुण असलेले, अभिमानी, आत्मविश्वासी, वागणूक लक्ष वेधून घेणारे, थोडे गर्विष्ठ पण दिलखुलास अशा सिंह राशीचे लोक असतात. तशाच प्रकारे कन्या राशी. स्वभाव विश्लेषक, नीटनेटके, परिपूर्णाकडे झुकणारे, वागणूक टीकात्मक पण मदतीस तत्पर. तूळ राशी. स्वभाव संतुलित साधणारे, शांतताप्रिय, कलात्मक, वागणूक लोकांमध्ये लोकप्रिय पण निर्णय घेण्यात संत अशा प्रकारचे तूळ राशीचे लोक असतात. वृश्चिक. स्वभाव गूढ, तीव्र भावना असलेले, निष्ठावान, वागणूक थोडे संशयास्पद पण अतिशय समर्पित अशा प्रकारचे वृश्चिक राशीचे लोक असतात. धनु. स्वभाव मोकळा, स्वातंत्र्य, प्रवासप्रिय, वागणूक थेट बोलणारे पण सच्चे आणि उत्साही असतात अशा प्रकारचे धनु राशीचे लोक असतात. त्याचप्रकारे मकर राशी. स्वभाव महत्वाकांक्षी, शिस्तबद्ध, व्यवहारिक, वागणूक शांत पण आतून ठाम आणि कष्टाळू अशा प्रकारचे मकर राशीचे लोक असतात. कुंभ राशी. स्वभाव स्वतंत्र विचारसरणी, नवीन कल्पनाचे प्रेमी, वागणूक अनोखे, कधी कधी विचित्र वाटणारे पण मानवतावादी अशा प्रकारचे कुंभ राशीचे लोक असतात.
मीन राशी. स्वभाव भावनाशील, कलात्मक, दयाळू, वागणूक स्वप्नाळू, समंजस, पण कधीकधी वास्तवापासून दूर जाणारे अशा प्रकारचे मीन राशीचे लोक असतात. ज्या प्रकारे जे राशीनुसार स्वभाव आहेत, तुमचे स्वभाव त्या पद्धतीने आहेत का हे पडताळून बघा. तुम्हाला जर राशीविषयी हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.